राजेंद्र हायस्कूल अंबप येथे आषाढी वारीनिमित्त भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. विठ्ठल मंदिर भजनी मंडळाच्या सहकार्याने दिंडीची सुरुवात झाली. दादा महाराज यांच्या गोडवाणीतील अभंग गायनाला विद्यार्थ्यांनी टाळ, चिपळ्या, झांज व भजनांनी साथ दिली आहे. मुख्याध्यापक BD Kekre sir यांच्या हस्ते आरती करून पालखीचे प्रस्थान करण्यात आले. मिरवणुकीचे नियोजन श्री किरण शेटे व सणगर सर यांनी केले. पालखीवर रांगोळी सजावटीचं काम भारती पाटील, पूनम पाटील व अनिता पाटील यांनी, तर ट्रॅक्टर व मूर्ती सजावटीचे नियोजन करवडे सर, योगेश कुंभार व दिलीप पाटील यांनी केले. पालखी मिरवणूक शाळेच्या प्रांगणातून विठ्ठल मंदिरापर्यंत नेण्यात आली. यामध्ये शिक्षक, गुरुदेव, कार्यकर्ते तसेच मुकेश पाटील, दिंडे सर, सुनील कांबळे, प्रकाश चौगुले व राजू दाभाडे सहभागी झाले होते. गावातील भाविकांनी पालखीचं स्वागत करीत वारीचा आनंद घेतलाय. वयोवृद्धांनी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. या सोहळ्यात माजी विद्यार्थी किशोर जासूद, पत्रकार शुभम खाडे, सूरज दाभाडे, प्रज्वल भाट, किरण दाभाडे, सौरभ गायकवाड, कृष्णात गायकवाड, पियुष माळी व महेश माळी यांचं सहकार्य लाभले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी किशोर जासूद, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.